मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आहेत. हेमंत गोडसेंसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानामध्ये उतरलेत. दुपारी बारा वाजता शिंदे पदाधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेणार आहेत आणि गोडसेंच्या उमेदवारीवरून नाराजी असल्याच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर शिंदेंचा आजचा हा नाशिक दौरा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिर्डीमध्ये जाणार आहेत आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघात त्यांच्या दोन सभा होणार आहेत. दुपारी दोन वाजता माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर शहरामध्ये शिंदेंची सभा असेल आणि त्यानंतर दुसरी सभा ही साडेचार वाजता श्रीरामपूर इथं होणार आहे. महायुती उमेदवाराच्या प्रचारासाठी सिने अभिनेता गोविंदा देखील शिर्डी लोकसभा मतदारसंघात असणार आहे. शरद पवार पुन्हा एकदा उमेदवारांच्या प्रचारामध्ये आता सक्रिय झालेत. तब्येत बरी नव्हती त्यामुळे काही त्यामुळे त्यांनी त्यांचा एक दिवसाचा दौरा रद्द केलेला होता. मात्र आज आता शरद पवारांच्या चार सभा होणार आहे. पहिली सभा सकाळी श्रीगोंदा इथं मविआच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी, यावेळी संजय राऊत सुद्धा उपस्थित असणार आहेत. शरद पवारांची आज शिरूरमध्ये देखील सभा होणार आहे. शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी सभा होणार आहे. दुपारी दोन वाजता शिरूरच्या पाच कंदील चौकामध्ये ही जाहीर सभा असेल. संध्याकाळी पाच वाजता अहमदनगर इथं शरद पवारांची सभा होणार आहे. शरद पवार आणि खासदार संजय राऊत यांची आज जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे.
जसं मी शिवसेनेच्या बाबतीत सांगतो.
मावळ मतदारसंघातल्या महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरेंसाठी अनेक मोठे नेते आज पुण्यामध्ये सभा घेणार आहेत. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह दिग्गज नेते पीडब्ल्यूडी ग्राउंड सांगवीमध्ये आज संध्याकाळी साडेसहा वाजता सभा घेणार आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील शिरपूरमध्ये आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभा घेणार आहेत. भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी सभा असेल आणि जळगावमध्ये पाचोरामध्ये फडणवीसांची आज सभा होणार आहे. बीडमध्ये प्रकाश आंबेडकरांची आज सभा असेल. वंचित बहुजन आघाडीचे बीडचे उमेदवार अशोक हिंगे यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन केले. पारस मैदानात ही सभा होईल. धनंजय मुंडे यांच्याही आज दोन सभा होणार आहेत. पहिली सभा महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी शेवगाव तालुक्यातल्या बोधे गावात ही सभा होणार आहे आणि दुसरी सभा रात्री आठ वाजता श्रीरामपूरमध्ये असेल. नाशिक लोकसभा युतीचे उमेदवार हेमंत गोडसे छगन भुजबळांची आज भेट घेणार आहेत. ओबीसी मतांसाठी भेट असल्याची चर्चा आहे. हेमंत गोडसे यांनी भुजबळांची काल वेळ घेऊनही भेट झाली नव्हती. हेमंत गोडसे प्रचारात असल्यानं भुजबळ गोडसे भेट रद्द झाली होती, मात्र आज ही भेट होईल. महायुतीला मोठा झटका बसलाय. पुण्यामधल्या खरात गटातल्या अनेकांनी राजीनामे दिले. सचिन खरात यांच्यावर नाराजी व्यक्त करत हे राजीनामे दिलेले आहेत. खरात गट सध्या महायुतीसोबत आहे आणि त्यामुळे महायुतीला हा मोठा झटका मानला जातोय.
विदर्भामध्ये आजही अवकाळीचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. अमरावती, नागपूर आणि वर्ध्यात गारपिटीची शक्यता आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं हा अंदाज दिला. गेल्या आठवड्यातल्या प्रखर उष्णतेनंतर काल संध्याकाळपासून विदर्भातलं वातावरण बदललंय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसानं कहर केलाय. कोरपना तालुक्यातल्या ढोपताळा इथे एक नाल्यावरचा पूल वाहून गेलाय. मुसळधार पावसामुळे अचानक पाण्याचा प्रवाह वाढला, त्यामध्ये हा पूल वाहून गेला. हा पूल ढासळला, अनेक गावांचा संपर्क तुटला. चंद्रपूर ते तेलंगणा राज्यातल्या आदिलाबाद या मोठ्या शहरांना जोडणाऱ्या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. यवतमाळच्या वणी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. वणीतल्या उकणीमध्ये या पावसानं प्रचंड नुकसान झालं. अनेक घरांवरचे टीनपत्रे उडाले, अनेक वृक्ष उन्मळून पडले, वाहतूक देखील कोलमडली, तर विजेचे खांब, तारा तुटल्या, अनेक गावात वीज पुरवठा खंडित झाला. भंडाऱ्यामध्ये देखील दुपारीच मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावली. पावसामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांची तारंबळ उडाली. या पावसाचा फटका रब्बी पिकांना होणार आहे. कापून ठेवलेल्या धान पिकांना मोठा फटका बसेल बसलाय आणि हवामान विभागानं भंडारा जिल्ह्यामध्ये येलो अलर्टही जारी केलाय. नागपूर शहराला अवकाळी पावसानं झोडपून काढलं. शहरातल्या काही भागामध्ये जोरदार गारपीट देखील झाली. चार दिवसांच्या तीव्र उष्णतेनंतर पाऊस झाला. त्यामुळे या पावसानं उकाड्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. अनेक ठिकाणी मात्र वीज पुरवठा खंडितही झाला. अमरावतीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं विजेच्या तारांचं मोठं नुकसान झालं. महिनाभर उलटून सुद्धा महावितरणनं या तारांची दुरुस्ती अजूनही केली नाहीये. लोकांच्या शेतामध्ये तारा तशाच पडू नयेत आणि याचा फटका इथल्या शेतकऱ्यांना बसतोय. वीज नसल्यामुळे शेतीच्या मशागतीची कामं रखडली आहेत. मुंबईकरांवर पाणी टंचाईचं भीषण संकट ओढवणारे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावांनी तळ गाठलाय. सातही धरणातील पाणीसाठा आता सोळा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के इतकाच शिल्लक आहे आणि अजून काही दिवस हीच परिस्थिती राहिली तर मुंबईवर जलसंकट येण्याचा धोका आहे. आज पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक होणार आहे.
कागद आहे, याच्यात म्हणलेलं आहे एकशे पंच्याण्णव कोटी रुपये शासनाकडून प्राप्त झाले.
नांदेडच्या खंबाळामध्ये निम्न पैनगंगा धरणाचं काम प्रकल्पग्रस्तांनी बंद पाडलं. या धरणामुळे मराठवाडा आणि विदर्भातली तब्बल पंच्याण्णव गावं बुडीत क्षेत्रात जाणार आहेत. त्यामुळे दोन्हीकडील ग्रामस्थांचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे. खंबाळा गावामध्ये कंत्राटदारांना या धरणाची भिंत बांधायला सुरुवात केल्यानंतर प्रकल्पग्रस्तांनी जोरदार विरोध करत काम बंद पाडलं.
कागद आहे, याच्यात म्हणलेलं आहे एकशे पंच्याण्णव कोटी रुपये शासनाकडून प्राप्त झाले.
आसनगाव रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. रेल्वे स्थानकावर दोन पाणपोई आहेत आणि त्यांची पुरती दुरवस्था झाली. प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. रेल्वे प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये सूर्य आग ओकतोय. तापमानाचा पारा आता त्रेचाळीस अंशांच्या वर पोहोचलाय. त्यामुळे मालेगावकरांना उन्हाच्या झळा बसतात आणि उकाड्यानं नागरिक त्रस्त आहेत.
मुंबईमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर करडी नजर आहे. आतापर्यंत प्रवाशांकडून वीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटींची दंड वसुली झाली आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत दंडाच्या रकमेमध्ये वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं पश्चिम रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. यंदा मुंबईकरांना एसी लोकलला पसंती दिली आहे. उन्हाळ्यामध्ये गारेगार प्रवास करण्यासाठी मुंबईकरांचा कल एसी लोकलकडे वाढताना दिसून येतोय. गेल्या सहा दिवसामध्ये दीड लाखाहून अधिक प्रवाशांनी एसी लोकलनं प्रवास केलाय. गेल्या वर्षीच्या मे महिन्याच्या तुलनेत हा आकडा तीस टक्क्यांनी वाढला आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या गोरेगावचे तहसीलदार एसीबीच्या जाळ्यात अडकलेत आणि त्यांच्यासह नायब तहसीलदार आणि एका खासगी व्यक्तीचा समावेश आहे. त्यांच्या विरोधात गोरेगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाळू वाहतूक प्रकरणामध्ये त्यांनी एक लाखांची मागणी केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. उल्हासनगर शहरात गावगुंडांची दहशत वाढली आहे. व्यापाऱ्यांनी हप्ता द्यायला नकार दिला. या गुंडांनी स्टेशन परिसरामध्ये चार दुकानं फोडून व्यापाऱ्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. कल्याणमध्ये बाजारात पुन्हा एकदा बनावट नोटा चलनात आणणारी टोळी सक्रिय झाली आहे. अशाच किरकोळ विक्रेत्यांना नकली नोटा देऊन त्या चलनामध्ये आणणाऱ्या एका तरुणाला कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी अटक केली. अंकुश सिंग असं या आरोपीचं नाव आहे. चंद्रपूरमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं धडक कारवाई केली. कारवाईनं चंद्रपूर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षकासह तीन बडे अधिकारी जाळ्यात अडकलेत. घुग्गुस गावातल्या बिअर शॉप परवानगीसाठी तक्रारदाराच्या अर्जावर कारवाई न करता एक लाखांच्या लाचेची मागणी पुढे केली आणि यानंतर कंटाळलेल्या तक्रारदारानं हे प्रकरण एसीबीकडे दाखल केलं.